नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश आणि तुम्ही पाहताय vasmat vision YouTube channel. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि सर्वत्र निवडणुकीची तयारी ही जोरदार सुरू आहे. आता मी आहे प्रभाग क्रमांक 9 मध्ये आणि माझ्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 9 ब चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट इरफान शेख. तर आपण त्यांना विचारूया की त्यांचं या प्रभागाबद्दलचं विजन काय आहे.
मी ॲडव्होकेट शेख इरफान शेख अमीन. मी सध्या उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 9च्या ब मधला. माझा पक्ष आहे AIMIM आणि माझं चिन्ह आहे पतंग.
सर, मला सांगा की प्रभाग क्रमांक 9 ब च्या मुख्य समस्या काय आहेत?
सर्वात पहिली जी आमची सर्वात मोठी समस्या आहे ती साफसफाई, त्याच्यानंतर मग स्वच्छ पाण्याची सुविधा आमच्याकडे नाही आणि त्याच्यानंतर जर वार्डामध्ये जर आपण बघितलं तर योग्य त्या दर्जाचे रस्तेसुद्धा नाहीत. आणि त्यानंतर जर आपण लक्ष केलं आमच्या वार्डाकडे तर सर्वात मोठी समस्या आमच्या समाज मंदिराची आहे, जे की खूप दिवसापासून प्रलंबित आहे. त्याबद्दल कोणतेही नगरसेवक या समाज मंदिराकडे लक्ष देत नाहीत आणि आमच्या समाजातील, मातंग समाजातील खूप इथं घरं आहेत, परंतु त्या समाजाकडे खूप साऱ्या नगरसेवकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मेन दुसरी जे कारण आहे की आम्हाला जे सभागृह पाहिजे होता त्या प्रकारे आमच्या वार्डात सभागृह झालेला नाही.
मला सांगा, तुम्ही आता MIM कडून उभं टाकला आहात, तर तुमची काय कार्यक्रम पत्रिका आहे? नेमकं तुम्ही लोकांनी तुम्हाला का मतदान द्यावं, तुमची काय, तुम्ही जर निवडून आलात तर तुम्ही काय करणार आहात?
सर्वात पहिले तर मी या प्रभागामध्ये स्वच्छतेबद्दल जास्त लक्ष ठेवेल आणि जास्त लक्ष स्वच्छताकडे करेल. आणि त्यानंतर जर बघितलं आपण तर मी योग्य ते दर्जाचे रस्ते, रोड, नाल्या नाहीत ते सुद्धा करणार आहे आणि स्वच्छतेकडे जास्त माझं लक्ष असणार आहे आणि पूर्ण सोयी सुविधा या वार्डात मी मुहैया करेल ही मी शाश्वती देतो.
धन्यवाद. यानंतर मला सांगा, तुम्ही आता व्यवसायाने तुम्ही वकील आहात आणि तुम्हाला का वाटलं की तुम्ही राजकारणात यावं?
यामागील अशी प्रेरणा आहे की जसं आपण बघितलं की आपल्या नगरपालिकेत जे आहे ते सुशिक्षित जास्त नगरसेवक नाहीत, जे की आपल्या नगरपालिकेतील आपल्या नागरिकांच्या समस्या मांडू शकत नाहीत. त्यासाठी आपल्या नागरिकांसाठी आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी मी पुढे आलेलो आहे आणि मी माझ्या मनात हे ठेवलेलं आहे आणि हे मी प्रयत्न करणारच आहे की माझ्या प्रभागाचा विकास व्हावा. या उद्देशाने मी सध्या राजकारणात आलेलो आहे.
तुमच्या प्रभागातील मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी माझ्या प्रभागातील मतदारांना एवढंच आवाहन करेल की तुम्ही सुशिक्षित लोकांना पुढं करा आणि त्यांना निवडून द्या, कारण की सुशिक्षित जे पुरुष असो किंवा महिला ते आपल्या प्रभागामधला जो विकास करू शकतात ते दुसरं कोणीही करू शकत नाही. यासाठी सुशिक्षितांना पुढं करण्याचं काम या प्रभागानं करावं.
धन्यवाद. माझ्यासोबत काही म्हणजे मतदार बंधू आहेत, त्यांनाही विचारूया आपण, काही प्रश्न विचारूया त्यांना. काका, तुम्हाला सांगा की याच्या आधीचे नगरसेवक कोण होते?
महेश भिसे होते, रविकिरण वाघमारे होते.
बरं, काय वाटतं तुम्हाला, आधीचे जे नगरसेवक होते त्यांनी जे काही तुम्हाला आश्वासनं दिली होती म्हणजे निवडणुकीच्या वेळेला, त्यांनी पूर्ण आश्वासनं केलेली आहेत का?
नाही, त्याने केले कामं, पण आता या प्रभाग क्रमांकामध्ये महेश भिसे होते, आता 8 मध्ये उभं टाकलेले.
बरं बरं, आता काय तुमच्या समस्या आहेत, एक मतदार म्हणून तुम्ही काय सांगा?
मतदान की बाबा जे आमच्या गल्लीतला माणूस आहे निवडून, त्याला निवडून देण्यातच यावं, दुसरं कोणाला नाही. आमच्या गल्लीतला मेंबर आम्हाला गल्लीतच पाहिजे.
बरं बरं, यानंतर माझ्यासोबत काका आहेत. काय वाटते काका तुम्हाला?
सर, हे नगरसेवकांनी सर सर्व विचार केला पाहिजे की आमच्या इथं एक बरेच वर्षापासून विस्कळीत पडलेलं आहे काम, म्हणजे हे आईचं कंपाऊंड आणि आमचं हे सभागृह, या सभागृहाचं दोन्ही काम करून घेतलं त्यांना आम्ही 100% देऊन टाकू.
धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते प्रभाग क्रमांक 9 चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट शेख इरफान. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, परत भेटूया पुढील भागामध्ये. विनंती आहे की आपण प्रत्येकाने मतदान करायचे, कारण मतदान हे फक्त तुमचा अधिकार नाही तर ती एक जबाबदारी आहे, एक सशक्त राष्ट्र घडवण्यासाठी, सशक्त देश घडवण्यासाठी. आज इथेच थांबूया, परत भेटूया पुढील भागामध्ये. तुम्ही पाहत राहा vasmat vision. धन्यवाद.